नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नाशिक कुंभमेळ्यात आजच्या तिसऱ्या शाही स्नानासाठी गंगापूर धरणातून सोडलं गेलं ऐंशी दशलक्ष घनफूट पाणी. मी मुख्यमंत्री असताना सनातन सारख्या संघटनांवर बंदी घालण्याची मागणी केंद्राकडे केली होती, पृथ्वीराज चव्हाण यांचा दावा. भाजपा मंत्रिमंडळात स्वतःची वर्णी लागावी यासाठी बाळासाहेब विखे पाटील शरद पवारांवर करत आहेत आरोप, हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात चारशे बत्तीस अंकांची उसळी, निफ्टीही एकशे तेहतीस अंकांनी वधारला तर रुपयाही झाला मजबूत. राज्यात पावसाचा जोर कायम, पुणे मुंबई मार्गावर रेल्वे आणि रस्ते वाहतुकीची कोंडी. आणि राज्याच्या बहुतांश भागात उद्याही मुसळधार पावसाची शक्यता. नमस्कार, आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. नाशिक इथं शाही स्नानाची तिसरी पर्वणी संपन्न झाली आहे. निर्मोही, दिगंबर आणि निर्वाणी या वैष्णव आखाड्यांच्या साधू आणि महंतांनी रामकुंडावर शाही स्नान केलं. यावेळी आखाड्यांमध्ये निर्माण झालेला वाद पालकमंत्री गिरीश बापट यांच्या मध्यस्थीनंतर सुटला. पहिल्या पर्वणीपेक्षा आज गर्दी कमी असल्यामुळे साधूंचं स्नान होण्याआधीच भाविकांना रामकुंडावर स्नानाची परवानगी मिळाली. आजच्या स्नानासाठी गंगापूर धरणातून ऐंशी दशलक्ष घनफूट पाणी सोडण्यात आलं आहे. दरम्यान नाशिक परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे गोदावरी नदीच्या पाण्याची पातळी वाढतीये. प्रशासनानं आज दुपारी पुराचा इशारा दिला असून नागरिकांनी नदीपात्रापासून लांब राहण्याचं आवाहन केलं आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या समीर गायकवाडवर अद्याप गुन्हा सिद्ध झालेला नाही. मात्र समीर सनातन संस्थेचा कार्यकर्ता आहे म्हणून संस्थेची बदनामी करण्यासाठी आणि वैयक्तिक प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही संस्था आणि राजकीय नेते सनातनवर बंदी घालण्याची मागणी करत आहेत, असा आरोप सनातनचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी केला आहे. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. समीर निर्दोष असल्याचं काही दिवसातच सिद्ध होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हिंदुत्ववादी संघटना बंद करण्याचा काही पुरोगामी संस्थांचा डाव असल्याचा आरोपही वर्तक यांनी केला. दाभोळकर आणि पानसरे हत्या प्रकरणात आम्ही पुरावे दिले होते, मात्र पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असं हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनी सांगितलं.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या समीर गायकवाडला तसंच सनातन संस्थेला देशद्रोही जाहीर करावं आणि सनातन संस्थेवर बंदी घालावी अशी मागणी कॉम्रेड गोविंद पानसरे संघर्ष समितीनं केली आहे. समितीनं या मागणीचं निवेदन कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमित सेन यांना आज दिलं. सनातन प्रभात वृत्तपत्रातून प्रसिद्ध झालेले काही लेख पुरावे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आले. पानसरे हत्या प्रकरणातल्या मास्टर माइंडला अटक करावी, तपास कामात राजकीय हस्तक्षेप नसावा आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि एस एस कलबुर्गी यांच्या हत्येचा तपास उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली व्हावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. पानसरे यांच्या हल्लेखोराचं वकीलपत्र घ्यायचं नाही असा निर्णय कोल्हापूर बार असोसिएशननं घेतला आहे. काल धूमधडाक्यात आगमन झालेल्या विघ्नहर्त्याच्या कोड कौतुकात सर्वजण मग्न आहेत. भाविकांनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडपांमध्ये दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. ज्येष्ठा गौरीचं उद्या घरोघरी आगमन होणार आहे, तर घरगुती दीड दिवसांच्या गणपतीच्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे. मी मुख्यमंत्री असताना सनातनसारख्या संघटनांवर बंदी घालावी अशी मागणी केंद्र सरकारकडे केली होती असा दावा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. ते आज कराडमध्ये बोलत होते. हा प्रस्ताव आपण पुराव्यानिशी केंद्राकडे पाठवला होता, मात्र तो केंद्रानं फेटाळला असल्याचं चव्हाण म्हणाले. आता पुन्हा राज्य सरकारनं हा प्रस्ताव पाठवून अशा संघटनांवर बंदी आणावी अशी मागणी चव्हाण यांनी केली आहे.
ज्याचा संशय अनेक दिवसापासून पोलिसांना आणि आम्हा सर्वांना होता, ते आता सत्य असल्याचं हळूहळू निष्पन्न व्हायला लागलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं पुन्हा एकदा सनातन संघटनेसारख्या या संस्थांच्यावर, या संघटनांच्यावर बंदी आणण्याकरता केंद्र सरकारकडं अतिरिक्त माहिती घेऊन पुन्हा अहवाल सादर केला पाहिजे. आणि अशा प्रकारची मानसिकता असणाऱ्या, एखादा आवाज कायमस्वरूपी बंद करणारी जी मानसिकता आहे, त्याची सुरुवात आपण गांधीवधाच्या वेळेपासून पाहिलेली आहे, ती मानसिकता मुळापासून उखडून टाकली पाहिजे.
शीना बोरा हत्याकांडाप्रकरणी सरकार घूमजाव करत असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला. या संदर्भातला तपास नेमका कोण करतोय तेच समजत नाही, त्याचा खुलासा सरकारनं तातडीनं करावा अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली.
आजच्या घडीला सरकारनं जे अनेक वेळेला घुमजाव केलेला आहे त्यातून आता स्पष्ट हा तपास कोण करतंय, कुणाच्या नेतृत्वाखाली चाललाय हे स्पष्ट होत नाही. त्यामुळे बहुतेक जी विसंगत विधानं सरकारतर्फे प्रसारित करण्यात आली त्यामुळे कुणीच या तपासाचं नेतृत्व करत नाही अशी आम्हाला शंका आहे.
दरम्यान शीना बोरा हत्या प्रकरणाचा तपास राज्य सरकारनं सीबीआयकडे सुपूर्द केल्याची माहिती अतिरिक्त गृहसचिव के पी बक्षी यांनी दिली आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब विखे पाटील यांची केंद्रात तर विधानसभेची चे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची राज्यात भाजपा सरकारच्या मंत्रिमंडळात वर्णी लागणार असल्यामुळे ते दुष्काळ आणि पाणी नियोजनासंदर्भात शरद पवार यांना टीकेचं लक्ष्य करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री आमदार हसन मुश्रीफ यांनी केला आहे. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. विरोधी पक्षनेता म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज तागायत कसलीच छाप पाडली नाही, त्यामुळे त्यांनी या पदाचा त्वरित राजीनामा द्यावा अशी मागणी मुश्रीफ यांनी केली. केंद्र आणि राज्य सरकारनं सनातन या संस्थेवर बंदी घालून या संघटना दहशतवादी संघटना म्हणून घोषित करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. फेडरल रिझर्व्ह या अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेनं आपल्या प्रमुख व्याजदरांमध्ये कोणतेही बदल केलेले नाहीत. डिसेंबर दोन हजार आठ पासून हे दर स्थिर आहेत. बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दोन दिवस झालेल्या बैठकीत व्याजदर बदलाच्या मुद्द्यावर उहापोह झाला. नऊ सदस्यांनी व्याजदर उद्दिष्ट शून्य ते पंचवीस शतांश टक्के ठेवण्याच्या निर्णयाला कौल दिला. जागतिक अर्थव्यवस्थेबाबतच्या काळजीनं हा निर्णय घेतल्याचं बँकेच्या प्रमुख जेनेट येलेन यांनी सांगितलं. जागतिक अर्थव्यवस्था नाजूक असल्यामुळेच अमेरिकन फेडरल रिझर्व्हला व्याजदर शून्याच्या आसपास ठेवणं भाग पडलं आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी व्यक्त केली आहे. शेअर बाजारांवर या निर्णयाचा सकारात्मक परिणाम दिसून आला. सकाळी बाजार उघडताच मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तीनशे त्रेचाळीस अंकांनी वधारला. चलन बाजारातही डॉलरच्या तुलनेत रुपया बत्तीस पैशांनी वधारून सहासष्ट रुपये चौदा पैशांवर पोहोचला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज चारशे बत्तीस अंकांनी वाढ होऊन तो सव्वीस हजार तीनशे शहाण्णव अंकांवर बंद झाला. सकाळच्या सत्रातही निर्देशांकात पाचशे आठ अंकांची वाढ झाली होती. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे तेहतीस अंकांची वाढ होऊन तो आठ हजार तेहतीस अंकांवर स्थिरावला. चीन, हाँगकाँग, दक्षिण कोरिया आणि सिंगापूर या आशियाई देशांच्या शेअर बाजारातही आज तेजीचं वातावरण होतं. चलन बाजारातही डॉलरच्या तुलनेत रुपयाचा भाव सेहेचाळीस पैशांनी वधारला. राज्यात सध्या अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे टंचाईग्रस्त मराठवाड्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, उस्मानाबाद आणि हिंगोलीत चांगला पाऊस पडतोय. हिंगोली जिल्ह्यातही काल रात्रभर मुसळधार पाऊस पडल्यामुळे कयाधू नदी दुथडी भरून वाहत आहे.
जालना जिल्ह्यातही पावसाची संततधार सुरू आहे. वाशिम जिल्ह्यात पाऊस पडत असून काल रात्री मालेगाव तालुक्याला चक्रीवादळाचा तडाखा बसला. यामध्ये पस्तीस घरांची पडझड झाली तर एका महिलेचा मृत्यू झालाय. वाशिम जिल्ह्यातल्या धोरखेडा गावाला तुफानी वादळाचा फटका बसला असून यात एक महिला मरण पावली तर तेरा जण जखमी झाले आहेत. पन्नास टक्के घरांवरील लोखंडाचे पत्रे उडून गेले असल्याचं वृत्त आहे. त्यामुळे बेघर झालेल्या अनेक घरांची व्यवस्था शासनाच्या महसूल विभागातर्फे लावण्यात येते. बुलडाण्यातही पावसाची संततधार असल्यानं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. जळगाव जामोद इथं शेतात काम करत असलेल्या महिलेच्या अंगावर वीज पडून तिचा मृत्यू झाला. नंदुरबार, धुळे, पुणे आणि ठाण्यातही पावसानं चांगली हजेरी लावली. पाण्यासाठी तहानलेल्या अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिण भागात गेल्या दोन तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून काही लहान नद्या आणि ओढ्यांना पूर आल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. काल रात्रीपासून संपूर्ण नगर जिल्ह्यात सुरू असलेला पाऊस अद्यापही सुरूच असल्याचं वृत्त आहे. गेल्या दोन तीन वर्षांपासून दुष्काळानं होरपळलेल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. नाशिकमध्ये जोरदार पाऊस पडत असून पाण्याच्या पातळीत सतत वाढ होतीये. नाशिकच्या आसपासच्या परिसरात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे मुंबईकडे येणाऱ्या आणि मुंबईहून जाणाऱ्या रेल्वे गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं असून काही गाड्या स्थगित करण्यात आल्या असल्याचं वृत्त आहे. मुसळधार पावसामुळे लोणावळा इथं कान्हे स्थानकाजवळ रुळाखालील खडी वाहून गेल्यामुळे मुंबई पुणे वाहतूक ठप्प झाली असल्याचं समजतं. पावसाचं पाणी जुन्या एक्सप्रेस हायवेवर साचल्यामुळे रस्ते वाहतूकही ठप्प झाली असल्याचं समजतंय. पंतप्रधानांच्या महत्वाकांक्षी कौशल्य विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यात लोदगा इथं चालक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आलं आहे. या केंद्रातल्या पहिल्या तुकडीच्या तीस विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात फिनिक्स फाउंडेशनचे अध्यक्ष माजी आमदार पाशा पटेल उपस्थित होते. बेरोजगार तरुणांना वाहन चालवण्याचं तंत्रशुद्ध शिक्षण मिळालं तर बेरोजगारीसोबतच रस्ते अपघाताचं प्रमाण कमी होईल असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. देशाच्या विकासात कौशल्य विकास हा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे इतर वाहन चालकांसाठी सुद्धा सात दिवसांचे अभ्यासक्रम सुरू करण्याची सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनकर जगदाळे यांनी केली. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ आणि राजौरी जिल्ह्यातल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेजवळ पाकिस्ताननं काल रात्री पुन्हा एकदा युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं. संरक्षण विभागातल्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय लष्कराचे तळ आणि नागरी वस्त्यांना लक्ष्य करून पाकिस्ताननं गोळीबार केला. भारतीय सैन्यानंही पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं. पहाटेपर्यंत दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू होता. दरम्यान जम्मू काश्मीरमध्येच गुरेज सेक्टर इथं दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न आज भारतीय लष्करानं हाणून पाडला. यावेळी झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं पाच दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं.
हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. याच काळात कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस, किमान सत्तावीस, नागपूर एकोणतीस चोवीस, पुणे पंचवीस बावीस, औरंगाबाद तेवीस एकवीस, नाशिक चोवीस तेवीस, कोल्हापूर अठ्ठावीस तेवीस, रत्नागिरी एकोणतीस पंचवीस, सोलापूर एकतीस तेवीस आणि अमरावती कमाल सत्तावीस, किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नाशिक कुंभमेळ्यात आजच्या तिसऱ्या शाही स्नानासाठी गंगापूर धरणातून सोडलं गेलं ऐंशी दशलक्ष घनफूट पाणी. मी मुख्यमंत्री असताना सनातनसारख्या संघटनांवर बंदी घालण्याची मागणी केंद्राकडे केली होती, पृथ्वीराज चव्हाण यांचा दावा. भाजपा मंत्रिमंडळात स्वतःची वर्णी लागावी यासाठी बाळासाहेब विखे पाटील शरद पवारांवर करत आहेत आरोप, हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात चारशे बत्तीस अंकांची उसळी, निफ्टीतही एकशे तेहतीस अंकांनी वधारला आणि रुपयाही झाला मजबूत. राज्यात पावसाचा जोर कायम, पुणे मुंबई मार्गावर रेल्वे आणि रस्ते वाहतुकीची कोंडी. आणि राज्याच्या बहुतांश भागात उद्याही मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. महागाईचे चढउतार टिपणाऱ्या घाऊक महागाई निर्देशांकात सलग दहा महिने घसरण सुरू आहे. या घसरणीमागची कारणं आणि संभाव्य परिणाम याविषयी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे सचिव सागर नागरे आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.